अनेक लाडक्या बहिणी अजून डिसेंबरचा हप्ता मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय मार्चमध्ये होणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मार्चमधल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता देण्याचा निर्णय होणार आहे, असं सूत्रांनी सांगितलेलं आहे. लाडक्या बहिणींना बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्टमध्ये आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. अशातच डिसेंबरचा हप्ता कधी जमा करायचा हे कॅबिनेटमध्ये त्याची बैठक होणार आहे आणि कॅबिनेटमध्ये बैठक झाल्यानंतर सूत्रांनी सामना दिलेला आहे की मात्र जर आधार जोडणी झालेली नसेल तर अर्ज रद्द होणार आहेत. तर विशेष म्हणजे फडणवीस सरकारने हिवाळी अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेचे चौदाशे कोटी रुपये तरतूद केलेली आहे. मार्चपासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. एकवीसशे देण्याचा निर्णय संकल्पनीय अधिवेशनात होणार आहे. हा खरा प्रश्न आहे की डिसेंबरचा हप्ता कधी द्यायचा याचा निर्णय कॅबिनेटमध्ये होणार आहे. अर्जदारांचा आकडा दोन कोटी सत्तेचाळीस लाखांपर्यंत पोहोचला आहे. आधार जोडणी झाली नसल्यास अर्ज रद्द करणार आहे, असं सरकारने सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि येणारे अधिक अपडेट पहा आपल्या चॅनलवर. धन्यवाद.